हॅलो नमस्कार, कसे आहे सगळे? मस्त ना? तर आज आहे वटपौर्णिमा. तर माझ्याकडून सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी वडाला जात आहे. माझा स्वयंपाक पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक झाला आहे. swarajला शाळेत पाठवलं, virajला झोपवलं. आता म्हणलं चला पटकन जाऊन येते वडाला जाऊन, कारण ना खूप लांब नाही वड, आमच्या कॉलनीतच आहे. वरती टेरेसवर कुंडीत लावलेला आहे. त्याच्यामुळं म्हणलं तो viraj झोपला आहे तोपर्यंत पटकन. तर अशा प्रकारे मी साडी घातली. आता ना पूर्ण लुक दाखवायला माझ्याकडं मोबाईल धरायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे म्हणलं होतं viraj झोपलाय तोपर्यंत पटकन जाऊन येते, पण काय viraj उठला लगेच. उठला तो viraj उठला. तर आता viraj उठलाय, त्याला आता सोबत घेऊन जावं लागणार, कारण ना तिथं असतात कोणी पण घ्यायला. बघू आता त्याला घेऊनच जाते, घरी तर कुठे ठेवणार एकट्याला. आता झोपणार पण नाही आहे परत. तर माझं आवरले, आता त्याला त्याचं आवरते, त्याला कपडे वगैरे त्याचं आवरून मग निघते वडाला. देवीचं ताट, इथे नैवेद्य आणि हे वड असतात, तर 5 सुवासिनीच्या ओटीला घालायचं हे. इथे हे 5 खडे आणि हे पण 5 ह्याचा एक असं हे बनवायचं, त्याला वड म्हणतात. इथे हे ओटीचं, हे सुवासिनीचं लेणं, इथं पान, खायचं पान, नागिलीचं, फुलं, हा धागा, वस्त्रमाळ, पंचपाळ, आंबा आणि आरती, आणि इथे हे तांदूळ आणि खोबरं आणि हे ब्लाऊज पीस, आपलं हे पाणी. तर अशा प्रकारे हे पूजेचं ताट आहे माझं. आता viraj उठला, virajला पण तयार केलं. आता मग चला मी जाते वडाची पूजा करायला. तर 12 वाजले.
असं धर, कसं धरू आता? इथं धर गे गाडी. swaraj म्हणजे याला फुलं अगरबत्ती नाही तर ते जिन्यात नेऊन अगरबत्ती पेटून अगरबत्ती तर लावून तेच म्हणते जिन्यात दगड असते का तुमच्याकडे?
5 खडे असतात ना.
त्याच्यामुळे जरा खाली आलं नाही.
कसं काय खाली?
हो ना, नाही येतच की वडाच्या पिंपळाच्या, हो ना.
त्याच्यातले मणी काय करायचे? ठेवायचे का?
ठेव तसंच. हो, हे तसं ठेवत पडलं बी नाही. म्हणजे तसंच घेतलं म्हणून मी तसं
पडलं पण नाही.
म्हणजे मी तसं ठेवलं. थोडं लागायचं काम केलं. लागलं का गं? याच्यात पडायचं नाही का खाली ब्लाऊज पिसावर ना?
पडणारच.
हां.
कर तसं कर.
कोण वाजतं गं?
पहिलं पाणी लावायचं का?
तिने तिच्या याच्यावर केलं का?
हो, तिने लावला का?
तिच्या याच्यावर. तिचं आहे ना वडाचं झाड.
पहिलं पाणी लावायचं.
हा, पहिलं पाणी टाक. मग हळदी कुंकू.
आता काय करू? पान पिन ते पाच पान विडा मांड पाच याचा आणि त्याच्यावर एक एक मांड. झाले का पाच?
खाली सोडली.
किती घालतात?
सात झाले. चार झालते, हे पाच झालते ना.
सात करते ना? मी चारच केले.
सात सात, अजून दोन्ही करा.
पाच.
सहा, आठ, नऊ, सात. आणि ते हे काय ग हे?
केळी.
केळी आहे का?
हा, केळी ना ती हे झाली, लय पिकलेली.
हा, ती काळी दिसायली ना, म्हणून वाटलं काय ते.
मागचा कॅमेरा चालू कर ना. केलाय ना.
भिजती बस नाही का किती भिजायले. आता आले घरी, कारण जास्त काही ओटी भरलेलं हे काही मी शूट केलं नाही, कारण viraj रडत होता आणि मला ना खालच्या त्या काकूने आवाज दिला की viraj जास्त रडत आहे. त्याच्यामुळे गडबडीनं मग मी काय केलं, ओट्या भरल्या. पाच जणी बायका, आम्ही तिघीजणीच होतो अगोदर, नंतर मग दोघीजणी आल्या आणि अशा पाच जणीच्या मी ओटी भरल्या आणि मग गडबडीनं घरी आले. आता घरी आले कारण ना virajला झोपेतून उठला आणि मी लगेच त्याला तसंच खालच्या काकूपाशी ठेवलं आणि गेले. त्याच्यामुळे त्याला भूक लागली होती, त्याच्यामुळे जास्तच रडत होता. मग आले काय गडबडीनं, जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलं. तर आता जेवण करायचे, पोळ्या राहिल्यात माझ्या. तर आता मी गरम गरम पोळ्या बनवणार आहे आणि मग नंतर जेवण करणार आहे. तर चला तर मग आता मग मी पोळ्या बनवते पटकन.
आजचा हा वटपौर्णिमेचा vlog कसा वाटला तुम्हाला? आज छोटासाच vlog बनवला आहे, तर कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग सगळ्यांना धन्यवाद आणि बाय बाय. सुवासनी स्त्रियांची ओटी मी भरली, पाच सुवासनी स्त्रियांची ओटी मी भरली, भाऊसाहेबरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमा म्हणून मी सजली.
आज ना योगा डे होता, त्याच्यामुळे swarajच्या स्कूलमध्ये व्हाईट टी शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट घालून यायला सांगितलं होतं. तर त्याचा असा आजचा लुक.